डॉक्टरांना 30 लाखांना फसविल्याप्रकरणी महिलेस अटकपूर्व जामीन मंजूर. बँकेची बोजा असलेली जागा विकून इसारा पावतीने 30 लाख रुपये घेतल्याप्रकरणी सदर बाजार पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला होता. यातील फिर्यादी डॉक्टर सुनील धोंडीराम शेवाळे, राहणार इंद्रधनु अपार्टमेंट, रेल्वे लाईन, सोलापूर यांची फसवणूक केल्याप्रकरणी अनिलकुमार सिद्धराम श्रीराम व त्यांची पत्नी गीता अनिलकुमार श्रीराम यांच्याविरुद्ध सदर बाजार पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला होता. या डॉक्टरांची फसवणूक केल्याप्रकरणी सौ गीता अनिलकुमार श्रीराम, वय 60, राहणार पद्मनगर, सोलापूर यांना मेहरबान जिल्हा व सत्र न्यायाधीश PP Rajvaidya साहेबांनी 50,000च्या जात मुचलक्यावर व दर सोमवारी हजेरीवर अटकपूर्व जामीन मंजूर केला आहे. या प्रकरणी डॉक्टर यांच्या फिर्यादीवरून आरोपी यांनी सन 2022मध्ये वैद्यकीय व्यवसायासाठी डॉक्टरांना जागेची आवश्यकता होती. त्यामुळे डॉक्टरांची आरोपीशी ओळख झाली व तेव्हा काही तांत्रिक अडचण असलेली व विकास सहकारी बँक लिमिटेड या बँकेचा त्या जागेवर बोजा असल्याने ती जागा डॉक्टर यांना अनिल कुमार सिद्धराम श्रीराम यांनी विक्री करण्याचे ठरवून इसारापोटी 30 लाख रुपये चेकद्वारे स्वतःच्या खात्यावर घेतले होते. सदरचा व्यवहार इसारापावतीने झाला होता व पुढे अनिल कुमार श्रीराम यांनी खरेदीखत देण्यास डॉक्टरांना टाळाटाळ केली. त्यानंतरनं सदरची जागा ही गीता श्रीराम यांच्या नावावर खरेदी खताने होती, परंतु अनिल कुमार यांनी डॉक्टरांना जागा खरेदी विक्रीसाठी टाळाटाळ केल्याने डॉक्टरांनी अनिल कुमार यांच्याविरुद्ध फिर्याद दाखल केली व त्यांच्या पत्नीविरुद्ध देखील फिर्याद दाखल केली. त्यानंतरनं गीता श्रीराम यांना अटक होईल म्हणून गीता श्रीराम यांनी सोलापूर येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश यांच्याकडे अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केला होता. सदर गुन्ह्याचा तपास सदर बाजार पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भालचंद्र ढवळे हे करीत आहेत. या कामी अटकपूर्व जामिनाच्या अर्जाच्या वेळेस सुनावणीवेळी फसवणुकीची रक्कम ही गीता यांच्या खात्यावर आलेली नव्हती व इसारा पावतीवर गीता यांची सही नसल्याने सदरचा व्यवहार हा गीता श्रीराम यांच्यासोबत झालेला नव्हता व डॉक्टरांनी इसारा पावती केल्यानंतरनं 3 वर्षांनी विलंबाने सदरची फिर्याद दाखल केली होती. त्यामुळे गीता श्रीराम यांचा या गुन्ह्याशी काहीही संबंध नाही आहे. फिर्यादीमध्ये गीता श्रीराम यांचा कुठलाही सहभाग नसल्याने हा मुद्दा ग्राह्य धरून जिल्हा व सत्र न्यायाधीश साहेबांनी गीता अनिलकुमार श्रीराम यांना 50,000च्या जामिनावर व दर सोमवारी हजेरी लावण्याच्या अटीशर्तीवर अटकपूर्व जामीन मंजूर केला आहे. यात सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट माधुरी देशपांडे व यात डॉक्टर यांच्याकडून मूळ फिर्यादीकडून ॲडव्होकेट गुरुदत्त बोरगावकर यांनी, तर गीता अनिलकुमार श्रीराम यांच्याकडून मी स्वतः ॲडव्होकेट सचिन इंगळगी यांनी काम पाहिले.